नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल तामिळनाडू किंवा दक्षिण भारताबाबत एक महत्त्वाचे विधान केलेले आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दक्षिणेच्या मतदारसंघाची पुनर्रचना करताना ते कमी केले जाणार नाही. आता प्रश्न असा आहे की मतदारसंघाची पुनर्रचना करण्याचा अधिकार केंद्र सरकारला नाही. त्यासाठी पुनर्रचना आयोगाची नेमणूक करण्यात येते. त्याचे अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती असतात. हा आयोग स्वायत्त असतो, अर्थात असे घटनेत नमूद केलेले आहे. तसा आपला निवडणूक आयोगही स्वायत्तच आहे. इतर अनेक संस्था, आस्थापना आणि बरेचसे आयोग स्वायत्तच आहे. त्याबरोबरच मतदारसंघाची पुनर्रचना करणाऱ्या आयोगालाही स्वायत्तता असतेच. मतदारसंघ किती असावेत, कसे असावेत त्याचा संपूर्ण अधिकार त्या आयोगाला असतो. पण ज्या अर्थी आपले केंद्रीय गृहमंत्री दक्षिणेच्या जागा कमी करणार नाही असे म्हणतात, त्या अर्थी त्यांना नेमके काय सूचित करावयाचे आहे हे जनतेला कसे समजेल? दक्षिणेतील द्रमुकचे व्ही राजा यांनी वेगळाच प्रश्न उपस्थित केलेला आहे. दक्षिणेतील जागा कमी करणार नाही हे जरी खरे असले तरी जेव्हा केव्हा हा आयोग स्थापन होईल तेव्हा लोकसभेच्या जागा ज्या सध्या पाचशे चौवेचाळीस आहेत त्या जागांमध्ये किमान अडीचशे ते तीनशे जागा वाढलेल्या असतील. याचा सरळ अर्थ असा की दक्षिणेतील जागा आहेत तशाच कायम राहतील, तर उत्तरेतील प्रसव संख्या जास्त असल्यामुळे तिकडील म्हणजेच उत्तरेतील जागा वाढतील किंवा वाढलेल्या असतील. म्हणजेच आत्ताच्या दक्षिणेच्या मतदारसंघाची संख्या कमी असली तरी पुढील रचनेत त्याचे प्रमाण जास्त किंवा कमी होणार नाही याची शाश्वती कोण देणार? दक्षिणेतील राज्यांनी कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवल्यामुळे त्या राज्यात लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणि समतोल साधलेला दिसतो. आता अशा गंभीर प्रश्नामुळे दक्षिण भारतात असंतोष माजणे स्वाभाविक आहे. अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार असताना दोन हजार एक सालामध्ये मतदारसंघाचे पुनर्रचनेची गरज होती, तरीही त्यावेळच्या सरकारने घटना दुरुस्ती करून पुढील पंचवीस वर्ष हा प्रश्न तसाच कायम ठेवलेला होता. आता पुनर्रचना करताना लोकसंख्या हाच निकष धरला तर उत्तरेकडील राज्य दादागिरी करतील, मात्र दक्षिणेकडील राज्य हे सहन करतील काय? तामिळनाडू सारखी राज्ये आता भारतीय संघराज्य बरोबर जोडलेली आहेत. तेथील फुटीरतावाद जवळजवळ संपुष्टात आलेला आहे. त्या राज्यामध्ये हिंदीचा आक्रमणाला विरोध आहे. परवा तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी हिंदीपेक्षा संस्कृत भाषेचा पगडा देशावर कसा बसेल याविषयी एक सूचक विधान केलेले आहे.
एकूणच हा विषय अत्यंत स्फोटक आहे. जनगणना करणे आवश्यक असले तरी सरकारने या बाबतीत अजून कोणतीही हालचाल केलेली दिसत नाही. या जनगणने बरोबर जातीय जनगणना करायलाच पाहिजे असा काँग्रेसचा आग्रह आहे. हे तरी शक्य होईल काय? एकूणच या सर्व बाबींचे घोड बंगाल सामान्य माणसांना समजेनासे झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये दक्षिण भारताला या सर्व गोष्टींचा तोटा सहन करावा लागणार आहे असे त्यांना वाटते. दोन हजार एक सालात पंचवीस वर्षे पुनर्रचना न करण्याचा घेतलेला निर्णय पुढेही वाढू शकतो. म्हणजे आता या विषयाला किती फाटे फुटतात आणि हा विषय दक्षिण विरुद्ध उत्तर असा होऊ शकतो काय, याचाही गंभीरपणे विचार झाला पाहिजे. कोणत्याही स्थितीत भारताची एकात्मता टिकवायची असेल तर दक्षिण भारताला झुकते माप देणे गरजेचे आहे. यामुळे मतदारसंघ वाढले तरी दक्षिण आणि उत्तरेतील मतदारसंघाचे प्रमाण आणि त्यांचा समतोल कायम ठेवणे हा यावरील उपाय आहे. पण तसे करणे शक्य होईल की नाही त्याचा विचार कोणत्याही सरकारला करावयाचे आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.